नमस्कार मित्रांनो, आम्ही जातो आता नागरूक. ह्यो टिलर बघा, टिलरवाल्या घेऊन जावचा लागता, नाही तर येणच नाही. त्या दिवशी सांगले नागरूक, पण काय नागरूक नाही. सावतान तो टिलर हा बघ, चालवता काय जमता काय बघूया आपला. चला मग तुमका पुढचा दाखवतोय मग. हो बघा कसं चाका लावता, ह्या चाका हय घालूचा असता आणि ती क्वार्टर पिन असा ती लावची असता होय. हो गाढव आमचो ह्या कोपऱ्यात नागरूचा, तो कोपरो दिसता हय नागरूचा. चला तर नागरूक चालू केल्याने ना बघू शकता कोपऱ्यात काय रान वाढला आता. एवढे मोठं मोठं रान दिसता आता काढतो. यंत्र झाल्यामुळे सगळं सोपं पडतं, नाही तर जवळजवळ किती वेळ झाला. एवढे पाऊस भरलो बघू शकता काय वातावरण आता बघा. आणि हय नागरणी चालू असा, हय नागरणी चालू असा. एवढं पुरो कोपरो नागरूचो आणि ह्यो एक खालचो कोपरो नागरूचो. ठेवून गेल्ले किती पाठी लागान लागान इले बाबा. त्या बाबांचा काय खरा नसता. गारवा हवा सुटली आता. माड बघा कसे हलतात ते. बघा अर्धो कोपरो नागरून झालो. एवढे नागरता सत्यानाश करता. किती दिवसांनी इलो हा तो. टिलर बघा कसो फेसकटावता तो, फेसकटावून टाकता अशा. आणि मालक तर काय फेसकाटच हा.
गट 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 करता. गट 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 गट. टर्न बिन कसले मारता बघा, कसले खतरनाक हेवी ड्रायव्हर आहे ह्यो आपलो, घाटातलो हेवी ड्रायव्हर. एकदम टाकता फेसकणावन सगळा. बघू शकता, कोपरो झालो एकदा तो नांगरून. हो बघा, एक कोपरो झालो. आता हडे खाली उतरूचो असा, हडे हडे खाली. चला तर मग तुमका पुढच्या कोपऱ्यातला मग दाखवतोय. तर मग दुसऱ्या कोपऱ्यात नांगरूक चालू केला ना, तर बघा. आणि ह्यो ह्यो दिसता तो उकरड पसरला नी तो टाकलेलो. तो बघा, हे उकरड पसरतो, हे बघ. तो उकरड पसरलेलो हा. तर हे चालू केला नांगरूक. पाटाच्या तडेचा नांगरता. थरथरता बघ, थरथरता बघ, बघ झाला काय त्याका. ह्यो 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 असो पुरो, ही अशी मेर गमता तेवढो पुरो असो नांगरतो असो कोपरो. बघू शकता, एवढो दिसता तो भाग रवलो हा. एवढो कोपऱ्याचो भाग नांगरून झालो. एवढो वायच रवलो काय झाला मग. नांगरता. कोपऱ्यात कसा रान वाढतं म्हणा नांगरूचा लागतं, नाही तर काय गरज नाही त्याची. आता मग ह्याच्यानंतर तरवो काढायचो, मग चिखल करायचो, पुन्हा टिलर आणूचो लागतलो. तो व्हिडिओ येत तुमका. मग चिखल केलो का मग तरवो लावायचो, असो विषय असता तो मोठो. तो टिलरवालो बघ मोये मोये करता. असा फाजील टिलरवालो, माहित नाही तुमका.